सर्व जवळावासियांना मी नम्र अभिमान करतो, नमस्कार करतो. आपल्या माणदेशामध्ये आपल्या माणदेशामध्ये सुरवंतीचा बाळ काशीलिंग वीरप्पा, महालिंगराया याचा गुरु काशीलिंग वीरप्पा, अक्का मायाकाचा बंधू काशीलिंग वीरप्पा याला मी नमस्कार करतो. आपल्या कुलदेवतेला नमस्कार करतो. आणि आपल्या सांगोला तालुक्यातील आपल्या सांगोला तालुक्यातील अकरा वेळा निवडून गेलेले माननीय गणपत आबा देशमुख देशमुख यांना मी नमस्कार करतो. आपल्या सांगोला तालुक्यातून आपल्या सांगोला तालुक्यातून सर्व जनतेने ज्या पद्धतीने गणपतराव देशमुख आबा यांना अकरा वेळा निवडून दिलं, अकरा वेळा मुंबईमध्ये विधानसभेमध्ये पाठवलं, त्याच पद्धतीने आज आपण काशीलिंग वीरप्पा याला स्मरण करूया. काशीलिंग वीरप्पा आपला कुलदैवत याला स्मरण करूया आणि आज एक संकल्प करूया. ज्या पद्धतीने विश्व रेकॉर्ड केलेला आहे माननीय गणपत आबांनी, ज्या पद्धतीने विश्व रेकॉर्ड केलेला आहे हे आपल्या मतदानातून घडलेलं आहे. हे जे विश्व रेकॉर्ड केलेलं आहे अकरा वेळा निवडून जाण्याचं, हे तुमच्या तुमची किमया आहे, तुमची ताकद आहे. जवळा जवळावासियांची, सांगोला तालुक्याची ताकद ही आहे की विश्व रेकॉर्ड करायची ताकद आहे. आणि आपल्याला ज्या पद्धतीने अकरा वेळेला माननीय आबांना आपण संसदेत, आप माननीय आबांना विधानसभेत पाठवलं, त्याच पद्धतीने संसदेत पाठवायचा संकल्प आज करायचा आहे. माननीय इंजिनियर बोटकडे साहेब यांना सुद्धा अकरा वेळा संसदेत पाठवायचा आपण आज संकल्प करायचा दिवस आहे. आपला मुलगा, आपला भाऊ माननीय इंजिनियर बोटकडे साहेब हे माढा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रिंगणात बिरोबाचा आशीर्वाद घेऊन बिरोबाचा भक्त निवडणुकीत उभा आहे, निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या एका मताची ताकद काय आहे हे सर्व जगाला तुम्ही दाखवून दिलेलं आहे. माननीय गणपत आबा यांना अकरा वेळा निवडून देण्याची ताकद तुम्ही ठेवलेली आहे आणि त्याच पद्धतीने दिल्लीमध्ये संसदेत अकरा वेळा पाठवायचा आज आपण संकल्प करायचा आहे. आपण फक्त दोन हजार चोवीसचा विचार करत नाही, येणाऱ्या प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये येणाऱ्या प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा माणूस, सांगोल्याच्या मातीतला माणूस, सांगोल्याच्या मातीतला माणूस आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे. आपण मुंबईमध्ये अकरा वेळा पाठवू शकतो, तर दिल्लीमध्ये का नाही? गेल्या सत्तर वर्षामध्ये आपण एकदाही आपला माणूस, हक्काचा माणूस पाठवलेला नाही. दिल्लीमध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये संसदे जी संसद होळकरांची, आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची जी संसद ज्या जागेवर उभी आहे ती जागा आपल्या मल्हारराव होळकरांची आहे. आपल्या मल्हारराव होळकरांची जागा आहे, त्या जागेमध्ये संसद उभी आहे. त्या संसदेमध्ये गेल्या सत्तर वर्षात आपल्या हक्काचा माणूस गेला नाही, आपण पाठवला नाही. आपली आपली शक्ती होती, आपल्या मताची ताकद होती. आपण आबांना पाठवलं, अकरा वेळा मुंबईत पाठवलं, विधानसभेत विधानसभेत पाठवलं, आपण दिल्लीमध्ये पण पाठवू शकलो असतो. पण गेल्या सत्तर वर्षामध्ये आपलं दुर्दैव हे आहे की आपल्या हक्काचा माणूस, आपला माणूस, बिरोबाचा भक्त आपण दिल्लीमध्ये संसदेत पाठवला नाही. संसदेत पाठवण्यासाठी लोकसभा आहे. माढा माढा लोकसभा दोन हजार चोवीस ही निवडणूक निवडणूक ही खासदार आम, आमदाराची सरपंचाची नाही, ही खासदाराची निवडणूक आहे. ही खासदाराची निवडणूक आहे. दिल्लीत पाठवण्यासाठी आपल्याला माननीय इंजिनियर घोटुकडे साहेब यांना आशीर्वाद देण्याची गरज आहे. माननीय घोटुकडे साहेब यांचा हा संघर्ष मोहिते पाटील यांच्या विरोधात नाहीये, निंबाळकर पाटील यांच्या विरोधात नाहीये. ती माणसं खूप मोठी आहेत, आपण खूप छोटे आहोत, पण आपण बिरोबाचे भक्त आहोत. आपण गणपतराव आबा देशमुख यांच्या विचाराचे वारस आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या विचाराचे वारस आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पस्तीस वर्ष राज्यकारभार केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पंचवीस वर्ष राज्यकारभार केला. संपूर्ण भारतभर मंदिर बांधली, संपूर्ण भारतभर अन्नछत्र धर्मशाळा काढल्या, लोकांचं कल्याणकारी राज्य निर्माण केलं. बाई असून आपल्या धनगराची एक माता संपूर्ण भारतामध्ये हजारो हजारो मंदिराचा जीर्णोद्धार केला. पस्तीस वर्ष लोकांचं कल्याण करण्याचं राज्य केलं. त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचाराचा वारसा, पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या विचाराचा वारसा, माननीय आबा देशमुख यांच्या विचाराचा वारसा घेऊन आपला बिरोबाचा भक्त, या माणदेशाच्या मातीतला माणूस आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे. आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे. आज आपल्याला एकच एकच विचार करायचा आहे, एकच संकल्प करायचा आहे. गेल्या सत्तर वर्षात आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, आपल्या पै पाहुण्यांनी इतर प्रस्थापितांना प्रस्थापितांना गेली सत्तर वर्ष निवडून दिलं. आपला एकही एकदाही सत्तर वर्षात माणूस दिल्लीत गेला नाही. पण आपल्या ताकद होती, पण आपण ती कधीच वापरली नाही. आबांना आपण अकरा वेळा पाठवू शकलो, याचा अर्थ आपल्या संसदेमध्ये आपला एक खासदार पाठवू शकलो असतो, पण आजपर्यंत आपण कधीच पाठवला नाही. पण आता का वेळ आली ही? कारण आपल्या समाजाचा विकासाचा प्रश्न आला आहे. आपल्या समाजाच्या विकासासाठी आरक्षणाचा प्रश्न आहे. आरक्षणाचा सामाजिक प्रश्न, आपल्या एस टी आरक्षणाचा समाजाचा प्रश्न संसदेमध्ये मांडू शकतो तो खासदार आपण गेल्या सत्तर वर्षात पाठवला नाही. गेल्या वर्षी जो जो खासदार आपण या माढा मतदारसंघातून पाठवला त्यांनी आपल्या आरक्षणाचा विषय मांडलेला नाही. आपला आपला आरक्षणाचा विषय जर सोडवला असता तर आज आपल्या या घोटुकडे साहेबांना आपल्या घोटुकडे साहेबांना निवडणुकीच्या रिंगणात उतरायची गरज नाहीये. पण आज आपल्याला सत्तासाठी संघर्ष नसून आपल्या समाजाच्या विकासासाठी आपला प्रश्न आपल्याला सोडवला पाहिजे. दुसऱ्याच्या भरोश्यावर गेले सत्तर वर्ष बसलो, किती वर्ष तुम्ही दुसऱ्याच्या भरोश्यावर बसणार? किती वर्ष दुसऱ्याची पोट भरणार? आपल्या पोट आपल्या पोराला पण जरा मोठं होऊ द्या, आपल्या माणसाला पण जरा मोठं होऊ द्या. दुसऱ्याच्या पोराला किती दिवस मोठं करणार, किती दिवस खांद्यावर घेणार? गेले सत्तर वर्ष झालं आपल्या आरक्षणाचा प्रश्न आहे. कुठलाही खासदार दिल्लीमध्ये आपला प्रश्न मांडत नाही. गेले पाच वर्ष माढ्याचा खासदार होता, त्यांनी आपला प्रश्न मांडला का? आता मतदान मागायला आलेला आहे, तुम्ही विचारा प्रश्न, आमचा प्रश्न का नाही मांडला? मग आमच्या पोराला मत द्यावं की तुम्हाला द्यावं? किती वेळा तुम्हाला डोक्यावर गेलं द्यावं? गेले पन्नास पन्नास वर्ष तुमच्या घरामध्ये सत्ता, तरी आमच्या आरक्षणाचा प्रश्न एकदा तुम्ही एकदा एकदा सुद्धा दिल्लीमध्ये मांडत नाहीये. आमचा प्रश्न सुटणार कसा? आपल्या गोरगरीब प्रामाणिक कष्टकरी माणसाचा प्रश्न सुटणार कसा? मग आपल्याला कंबर कसावी लागेल, आपल्याला निवडणुकीच्या मैदानात उतरावं लागेल. हा विचार करून तरुण तडफदार नेतृत्व इंजिनियर घोटुकडे साहेब हे निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. तुमच्या मताची काय ताकद आहे हे सर्व जगाला माहित आहे. तुम्ही जर सांगोला तालुक्यानं ठरवलं तर तुम्ही एकदा काय अकरा वेळा इंजिनियर घोटुकडे साहेबांना तुम्ही दिल्लीत पाठवू शकता. आपल्या इंजिनियर घोटुकडे साहेबांना एकदा नाही तर अकरा वेळा पाठवू शकतो.
आपल्याला एकच नम्र विनंती करतो, शेवटची विनंती करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. आपला हा देवाचरणी आपण, मायका चरणी आपण, बिरोबाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आपली ताकद कमी आहे पण आमचा वारसा मल्हारराव होळकरांचा आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा आहे आणि बरोबर बिरोबाचा आशा आशीर्वाद आपल्याकडे आहे. तर आपण बिरोबाचरणी प्रार्थना करूया, हे देवा आम्हाला बुद्धी दे, बळ दे, शक्ती दे, बुद्धी दे आणि या प्रस्थापिताचा विरोध लढण्याची आम्हाला शक्ती दे, बुद्धी दे, हिंमत दे, बळ दे आणि आमच्या समाजाच्या कल्याणाकरता, आम्हाला समाजाच्या सेवेकरता तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. आणि सर्व जवळवासींना विनंती करतो की तुमचा आशीर्वाद या माननीय इंजिनियर होतुकडे साहेब यांच्या डोक्यावर तुमचा हात असू द्या, ही नम्र विनंती करतो. आणि मी माझ्या दोन शब्दाचे विषय विचार पुष्प बिरोबा बिरोबाच्या चरणी अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.